निकाल घोषित केला जातोय आज संपन दिवी आच्छा का के जा है। या ठिकाणी संपन्न झालेल्या बर्वी आणि दिव्या अशा मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव आणि अक्षय तृतीया या दोघांचं संगणवध साधून आजचं या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचं नाव वाखंडभर महाराष्ट्रभर घेतलं जातं बिगर प्रवेश मैदान आणि सुंदर आज मैदान तडसरकरांनी मैदा मैदा या ठिकाणी संपन्न केलं त्या मैदानातील फायनलचा निकाल आजच्या या मैदानातील सात नंबरचा मान भटकवला सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक एक व धावली गाडी संत नाजुरा शुभम चाळुंगे किवळ या गाडीचा सातवा क्रमांक सुंदर सुंदराचे गाडी पाहडे शुभम चाळुंगे किवळ करांचा सुंदर आणि त्यांचा स्वभाव तृश्य मिथून बोचले वेळ झोरेकरांचा बच्चा पाहला सुंदराचे गाडी पाहिले सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील सात नंबरची मानकरी ठरली सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान भटकावला तास क्रमांक दोन वर गाडी ज्योतिराम ड्रायव्हर वर वाघेरी या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदराची गाडी पाले ज्योतिराम शिवसाई प्रसन्न वाघेरीकरांच्या महाराज आणि त्यांच्या सोबत सोनवशे डिक्म देवी खिंडीकरांचा मालिक पाला सुंदर अशी गाडी आजच्या अच्छा सहा नंबरची मानकरी ठरली पंचम क्रमांकाचा मान भटकवला आज झालेल्या तडसरकरांचा भव्य दिव्य मैदानातील पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच व धावले गाडी विक्रम शेठ ग्रुप कासेगाव या गाडीचा पाचवा क्रमांक सुंदर असा गावचा साज पारा विकास मध्ये संजय पटेल कासेगावकरांचा यांचा पक्षा आणि त्यांच्यासोबत विक्रम गावडे यांचा दहीशा सुंदर अशी गाडी पारा आजच्या मधातील पाच नंबर चे ते मानकरी ठरले चतुर्थ क्रमांकाचा मान भटकावला तास क्रमांक चार व धावलेली गाडी रावण ग्रुप यापूर या गाडीचा चौथा क्रमांक राहाराचा गावचा साज पारा सागर आणि त्यांच्या सोबत रुबा या चार नंबरचे मानकरी ठरले तृतीय क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी सागर शेठ सावंत ढोराळे या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पहा मोठे वरगावकरांचा वाशा त्यांच्या सोबत सागर शेठ सावंत ढोळाकरांचा माणिक पाला याच्या ऐमाजातील तीन नंबरचे मानकरी ठरले आणि आजच्या या मैदानामध्ये दोन गाड्यात या ठिकाणी अट्टी तटीची लढत झाली पंच आणि त्यामध्ये दोन्ही गाड्यांना एक नंबरचा मान देऊन या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांसाठी एक आणि दोन चा बक्षीस विभाग होऊन दिलं जाईल डाली साठी चिठ्ठ्या टाकल्या जातील याची दोन्ही बैलगाडी मालकांनी नोंद घ्या आजच्या मैदानातील एक नंबर मानकरी तास क्रमांक सात वरची आजीभया तळसर आणि तास क्रमांक तीन वरची गाडी जयमान प्रसन्न हिंद केसरी गाडा प्याज क्लब वांगी या दोन्ही गाड्यांना एक नंबरचा मान दिलेला आहे दोन्ही गाड्या सुंदर सुंदराच्या सात नंबर तासवड पब्लिक डप्पा आजोबाई तळसरकरांचा सिंगा आणि सूरज मुवण गावकरांचा सिंगा आणि त्यांच्यासोबत अण्णासे गाडगे पाचवा सरपंच यांचा विठ्ठल पाला आणि तास क्रमांक तीन वरती सोनशेठ पटारे वरती टप्पूशेठ वांगीकरांचा घणासे आणि त्यांच्यासोबत आबासाहेब तरसरकरांचा शंभू पाहला योजना बैलगाडी मालकांचा चालकांचं अभिनंदन दोन्ही या ठिकाणी बैलगाडी मालक एक नंबरचे मानकर ठरले विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचे या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ तडसर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद